नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आता नुकतीच लोकसभेची निवडणुका आलेल्या आहेत. सर्व आपापल्या मतदारसंघामध्ये अ, मतं मागत आहेत, आपलं आपलं कॅम्पेनिंग करत आहेत. आणि जसं निवडणुका आल्या की प्रत्येकजण येतं, प्रत्येकाला लोकांची काळजी वाटायला लागते, त्यांच्यासाठी वेगवेगळे प्रबोधन दिले जातात. मात्र पाच वर्ष त्यांच्याकडे कोणीही ढुंकून पाहत नाही, ते भेटायला तयार नसतात, फोन उचलत नसतात, फक्त स्वतःचेच तेवढे गल्ले भरत असतात, स्वतःच्याच तेवढ्या अ, खिसे भरत असतात. आणि हा जाहीर आरोप आहे. अ, तो इथं आपण आलेलो आहोत, रेल्वे स्टेशनचा हा एरिया आहे आणि इथं सर्व ऑटो रिक्षाधारक आहेत. ऑटो रिक्षाधारकांना आपण विचारूया, गेल्या पाच वर्षाचा आपण जर विचार केला तर जळगावचा विकास झालाय की जळगाव भकास झालाय?
जळगाव भकासच झालाय, कुठं विकास झाला जळगावचा? आता आता हा रस्ते झाले फक्त, ते आता इलेक्शन पिरियड आहे म्हणून रस्ते होत आहे.
काँग्रेस सरकारच्या टायमाला दोनशे रुपये दंड होता, आता पाचशे झाला. भाजप भाजपमध्ये रिक्षावाल्यांना काही मतलब नाही, त्या भाजप सरकारपासून काही फायदा नाही त्याच्यापासून. सरकार काँग्रेस सरकार बरं होतं एक टायमाला रिक्षावाल्यांसाठी.
कोणतं सरकार चांगलं होतं मग?
सरकारशी मी काय बोललो पहिले, सरकारशी मला काहीच घेणं नाही. काँग्रेस हो, भाजप हो, कोणतं बी हो, आम्हाला काही घेणं देणं नाही रिक्षावाल्याले.
रिक्षाला पंधरा वर्षाची कॅपॅसिटी देता, मग आमदार खासदारला का बरं नको? त्यांना बी तीन पंचवर्षे दिली पाहिजे, त्याच्यानंतर त्यांना बी स्क्रॅपमध्ये टाकायला पाहिजे.
हो, मुख्यमंत्री साहेब रिक्षा चालवत होते, त्यांना जाणून यायला पाहिजे की रिक्षावाल्यांची कंडिशन काय आहे आजच्या टायमाला आहे. पण ते एकनाथराव शिंदे साहेब बी काही याच्यामध्ये काही दखल घेता नाही रिक्षावाल्याबरोबर. आज जळगाव जिल्ह्यामध्ये पन्नास टक्के रिक्षावाल्याचं पोट भरणं बेकार होई गेला आजची कंडिशनमध्ये.
शिंदे सरांना मला एकच सांगायचं, तुम्ही स्वतः रिक्षावरती पोट भरलेलं आहे, तुमचं उदरनिर्वाह त्याच्यावर झाले, मग तुमची प्रगती झालेली आहे. जर तुम्ही जर ज्या बाळासाहेब ठाकरेंनी तुम्ही देव मानला आणि त्याच देवावर तुम्ही चोरी केली धनुष्यबाण आणि नावाची, आणि आपले तिसरे दुसरे मुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे जे म्हणतात धरणात पाणी नाही तर मुतू का, तुम्ही अशा लोकांना निवडून देणार का? अरे जरा जागे व्हा, जनताने जागे झालं पाहिजे.
त्यांना आता बहुजन आघाडीशिवाय दुसरा पर्याय नाही आहे, कारण सर्व बघितलं आता दोन हजार चौदापासून घेऊन तर आता चोवीस येऊन गेलं, आता पर्याय फक्त प्रकाश आंबेडकर साहेब, याच्यानंतर कोणीच नाही, कारण तेच काहीतरी गरिबाचं वाली आहेत असं मला वाटतं. मग मला सांगा, तुम्ही हे फसवेगिरी बंद करा आता, आणि फक्त मला पब्लिकला एकच सांगायचं आहे, तुम्ही बहुजन आघाडीशिवाय तुम्ही तुम्हाला पर्याय नाही, कारण मोदी सरकारने भरपूर केलं, आता बहुत झाला अभी मोदी सरकार, चल जाओ तुम उधर गुजरात में, बहुत हो गया अभी. राशन फ्री सांगता, हे फ्री सांगता, ते ते काही झुटा जुमले आहेत. वो भाई ने बचा बोला था पचास हज़ार डालूंगा, पचास लाख डालूंगा, एक रुपया नहीं आया, पचास रुपया सौ रुपया हमसे लिया धन धन योजना का, कर लो एक कोटी आदमी का कितना पैसा हो गया, पंद्रह लाख डालूंगा.
काय दादा, धंदे पाणी बरोबर नाही आमचे, आणि काय आमची क्लिअर गाड्या असल्यावर प्रायव्हेट गाड्या या सर्व चालत आहे सकाळच्या आले आपण हो, आणि जो तो दादागिऱ्या करता येतं. ही आम्ही स्वामी समर्थ स्टाफची गाड्या आहे हो, सकाळच्या आले धंदे नाही, आणि काय करू आम्ही, आम्हाला कळत नाही सकाळचे उभे आम्ही.
याला जबाबदार कोण?
सरकार जबाबदार आहे ना, आमच्याकडे सर्व दुर्लक्ष करताय.
हे आमच्याकडे दुर्लक्ष करताय. जेव्हा इलेक्शन येऊ काय होतो तेव्हा आमच्याकडे येतात ते, हो आम्हाला एकजूट करता आणि यांची गरज निघली आम्हाला विसरी गेले, मग तेच आम्हाला झटकेच खाणार पाच वर्ष.
ज्यांना गरज होती खास त्यांना राशन वगैरे काहीच मिळालं नाही. आणि राशन नंतर तर ते त्या रिक्षा चालकांना विमा वगैरे, या अपघात असो काही असो, काहीच कोणाचं ध्यान देत नाही आमच्याकडे.
पण यांचं करणं आम्हाला काही अपेक्षा नाही आहे ना. जेव्हा ते काय त्यांचा कार्य राहीन तेव्हा ते बरोबर येईन आमच्याकडे. मग ते एक वेळा निवडणूक झाली की रिक्षावाले गेले कुठे, काय घेणं देणं नाही.
मुंबई पासिंग म्हणून गाड्या इथं रिक्षा चालत आहेत, त्यांना दंड नाही. आणि एम एच एकोणावीस पाहून त्यांना फोटो काढून हवालदार मोबाईल नाही काढतात. आता सरकारने जी आर काढला आहे की जो त्यांना हवालदार साहेबांना जो त्यांचा कॅमेरा दिलेला आहे सरकारने, त्यातूनच फोटो काढायचा, ते त्यातून काढत नाही आणि त्यांच्या प्रायव्हेट मोबाईलने काढून घेतात फोटो.
आणि डी एस पी चौक ते कलेक्ट टावरपर्यंत कॉन्क्रिटीकरण रस्त्याची काहीच गरज नव्हती, कारण की तो ए ए वन अधिकाऱ्यांचा एरिया आहे. तो पूर्ण चांगला चांगला रस्ता होता, पण आता निवड लोकांकडून पैसा, लोकांचा पैसा कसा वेस्ट करायचा म्हणून ह्या रस्त्याचं काम चालू आहे आणि तेही लोकांना त्रास देऊन पर्यायी रस्त्याचा मार्ग तयार केला नाही आणि कॉन्क्रीट रस्त्याचा तयार करताय, याला काय अर्थ आहे?
काय वाटतं, जळगावचा विकास झाला की भकास झाला?
बकाच झालेलं आहे. जळगावमध्ये काहीच ठेवलेलं नाही आता. लोक भाडं देत नाही तर काही देत नाही.
एक एम I D C नाही प्रॉपर.
ठरल्याप्रमाणे वीस रुपये भाडं आहे तर ते दहा रुपये भाडं देतं आम्हाला.
जळगाव बकासच झालं आहे. एम I D C इथून दहा दहा रुपये म्हणतात लोक. काय काय प- विकास होणार आहे जळगावचा? एम I D सीमध्ये एक कंपनी नाही आहे की तिथं रोजंदारीने माणूस जाऊ शकेल. कंपनी नाही तर लोक काय जातील एम I D सीमध्ये? आणि जे आहे ते सायकलने जातात. आ- आहे जे सरकार, त्यांनी बी काही कंपन्या वगैरे येऊ आणल्या नाही ना जळगावमध्ये. बाकीच्या शहरांचा विकास होतो पण जळगावचा काहीच नाही.
बरं, तुमचं वोटिंग कोणाला राहील?
फक्त आम्हाला रिक्षा चालकांना म्हणजे काही
वोटिंग आता जो आमच्या एरियामध्ये चांगली व्यवस्थित काम करेल आमचा त्याला वोटिंग राहील, आमच्या जवळचा माणसं.
हे लोकसभेचं आहे.
हे बा मी सांगू का, कारण की आता भांडे धुणाऱ्यांना सुद्धा छत्तीस भांडे की चाळीस भांडे भेटत आहेत. बांधकाम कामगारांना पेटी भेटते, रिक्षा चालकांना स्टेपनी भेटत नाही, ड्रेस भेटत नाही किंवा पंक्चर झाल्यावर पॅसेंजरसुद्धा थांबत नाही. म्हणजे रिक्षा चालक एकदमच हालाखीचे जीवन जगतोय.
तुम्हाला BJP सरकारवर रोष आहे का?
आम्हाला कोणत्याच सरकारवर नाही, फक्त रिक्षा चालकांचं कसं भलं होईल याकडे आमचं कोणतीही क पार्टी असो त्यांनी एकदा तरी रिक्षा चालकांसाठी कल्याणकारी योजना आणावी, त्यांच्या मुलाबाळांसाठी शिक्षण, दवाखाना, आरोग्य.
आणि आता प्रायव्हेट गाड्या बंद करा.
तुम्ही प पाच लाखाचं कार्ड काढलेलं आहे तर ते पाच लाखाचं कार्ड आमच्या काहीच कामाचं नाही आहे. दवाखान्यात गेलं की हे चालत नाही, हे होत नाही, हे करत नाही असं चा सांगतात. डायरेक्ट रिक्षा चालक सांगितलं म्हणजे भरती करून त्यांना फ्री इलाज करायला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. कोणतीही सरकार असो, BJP असो, शिवसेना असो, वंचित असो, कोणतीही असो.
काय वाटतं, कोणाचं सरकार बसेल?
<laughs> आम्ही तर वंचितवाले.
आम्हाला सरकारशी काहीच घेणं देणं नाही आहे.
बाळासाहेब आंबेडकर
आम्हाला फक्त आमच्या भाड्याशी मतलब आहे बस. आम्ही रिक्षा चालू आणि पोट भरू बस. ते सरकार तिकडे येऊ जाऊ, आम्हाला काहीच घेणं देणं नाही आहे दुसरं.
आमचा पोटापाण्याचा प्रश्न.
आमचं फक्त आमचं पोट भरणं आहे आम्हाला. आम्हाला सरकार थोडी खावाडणार आहे आधीपासून, बरोबर आहे की नाही? सरकार नाही खावाडणार आम्हाला, फक्त आमचं रिक्षा चालायची आहे.
ऑटोवाल्यांसाठी काहीच योजना नाही आहे का?
नाही, काहीच नाही होत ना. काय तर उलट दंड ठोकता पाचशे रुपये आम्हाला. एक एका सीटावर पाचशे रुपये दंड ठोकता आम्हाला ते पोलीसवाले हवालदार. दहा रुपयासाठी तर आम्हाला पाचशे रुपये दंड भरावा लागतो कधी कधी.
रिक्षावाल्यांसाठी काँग्रेस सरकार बरं होतं, गरिबांना धरून चालत होतं. पन्नास रुपये मेमो होता त्या टायमाला काँग्रेस सरकार, नंतर दोनशे झाला. आता भाजप सरकारमध्ये डायरेक्ट पाचशे झाला आणि दोन हजार दंड मागता. एक फ्रंट शीट बसवलं, फोटो काढला तर ते दोन हजाराचा दंड टाकायला बसलेले ऑनलाईन. बरोबर आहे का नाही?
सुविधा नसतानाही आम्ही सुविधा देतोय.
सुविधा नाही. आणि आम्ही पंचेचाळीस डिग्रीमध्ये रिक्षा चालवतो आणि ते एक शीट बसवलं तरी पाचशे. अहो त्यांनी म्हणलं पाहिजे भाजप सरकारने रिक्षा चालवताय पाचशे रुपये दंड नका टाकू, दंड कमी केला पाहिजे ना.
नेमो यायला नाही पाहिजे आम्हाला. फक्त एक पर्यंत सीटवर बी देत नाही. फरक एका सीटावर तुम्ही पाचशे रुपये दंड ठोकता समजा, तर मग काय भरणार आहे पोट?
मेमो असो नसो.
आम्ही दिवसभर पाचशे नाही कमवत.
कोणतं सरकार चांगलं होतं मग?
सरकारशी मी काय बोललो पहिले, सरकारशी मला काहीच घेणं नाही. काँग्रेस हो, भाजप हो, कोणतं बी हो, आम्हाला काही घेणं देणं नाही रिक्षावाल्याले. फक्त आम्हाला फक्त काय आहे, एका सीटावर तुम्ही दहा रुपये दहा रुपयाचं एक सीट बसवतो आम्ही, त्याला पाचशे रुपये दंड देताय तुम्ही. आम्ही पोट भरावं कसं?
सरकार कोणती बी हो, आम्हाला काय ते घेणं देणं, सरकार हे चांगलं काम करे, पण रिक्षावाल्याचा काही ना काही थोडा उद्धार करा, त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. बस हेच आमची एक नर्म विनंती आहे. सरकार कोणती बी हो.
की आपलं मत कोणाला दिलं पाहिजे. तुम्हाला जरी मतदान नाही करायचं तर यापैकी कोणीच नाही, हे बटन असतं ते दाबून द्या. पगार वाढतात गव्हर्नमेंटवाल्याचे, तर मग तसं रिक्षावाल्यांच्या बी भाड्यांमध्ये वाढ झाली पाहिजे. माझं एकच म्हणणं आता आमची रिक्षाचं स्क्रॅपचं म्हण म्हणाले पुढारी लोक सर्वांना सांगायचं मला, Narendra Modi असो का फडणवीस असो का अमित शाह असो, गुजराती येतात आणि मराठी माणसांना हातावर नाचवतात, ही लाज वाटली पाहिजे मराठी माणसाला. चुल्लूभर पाणीमध्ये डुबून मरायला पाहिजे मराठी माणसांनी, की जे मा मारवाड्या गुजरातीच्या हाताखाली नाचताय. मला तर लाज वाटते माझ्या मराठी माणसाची की मराठी माणसाला ते तीन गुजराती नाचवताय.
कोणतं सरकार यायला पाहिजे मग?
जे सरकार गरिबाचं हे करेल, काम करेल, सर्व काही करेल, लक्ष घालेल, तेच सरकार आलं पाहिजे. ते भले ते उद्धव सरकार असो किंवा राष्ट्रवादी असो किंवा काँग्रेस असो, कोणतंही सरकार असो, त्यांनी गरिबाबद्दल विचार केला पाहिजे. आणि जे नशेली पदार्थ आहे ते त्याच्यावरती आळा घातला पाहिजे. आमच्यावरती आळा घालून काय फायदा? आम्हाला रस्त्यावरती संध्याकाळच्या टायमाला अडवून त्यांना दंड करून काही फायदा नाही ना. तुम्हाला बंद करायची दारू आहे, काही बरेचसे व्यसनाचे व वस्तू आहे, ते बंद करा तुम्ही. जर तो विचार केला पाहिजे सरकारने. तुम्हाला कुलूप लावायचं तर छोट्या दुकानदाराला म्हणता याचा माल जप्त कर, त्याला हे कर, त्याला शिक्षा कर. जिथून ब्रँचमधून तयार होतं तिथून त्याला आळा घाला तुम्ही. हा तर विचार करा Narendra Modi साहेब, जरा तुम्ही विचार करा. पंधरा वर्षानंतर आमची गाडी स्क्रॅप करायला म्हणता, मग तुम्ही का बरं स्क्रॅप होत नाही? जरा तुम्हाला बी स्क्रॅप केलं पाहिजे. तुम्ही म्हणता की गाडी ब्रेक फेल होते, अमुक होते, आपल्या माणसाकडनंही ब्रेक फेल होतो. माणसाची जीभ कुठेही वळते, कारण की माणूस अनापशनाप बोलणं भाषणामध्ये असं काही बोलून टाकतो, तेव्हा त्याचे ब्रेक फेल होतात, तेव्हा काय मग तुम्ही आमच्या रिक्षावरतीच येतात का बरं? फक्त आम्हाला जर स्क्रॅप करायचं असेल तर तुम्ही बी स्क्रॅप व्हा. तीन पंचवर्षानंतर तुम्ही बी घरी बसलं पाहिजे.
रिक्षा चालवत होते तर शिंदे सरकारांनी आता समस्या पंधरा वर्षानंतर रिक्षा क्रॅप करता, तर जो परमिट होल्डर राहतो पंधरा वर्षानंतर गाडी क्रॅप झाल्यानंतर त्याला काहीतरी सरकार मानधन दिलं पाहिजे.
गाडी क्रॅप करा सांगता सरकार, तर तुम्ही त्याला मानधन दिलं पाहिजे. गाडी जो क्लिअर ठेवतो परमिट होल्डर, तर पंधरा ते वीस वर्षानंतर त्याला सरकारने पेन्शन लागू केली पाहिजे.
कारण तिकडे जरांगे पाटील साहेब आणि इकडे प्रकाश आंबेडकर साहेब हे दोघांची युती झालेली आहे. त्यांनी घोषित पण केलेलं आहे, त्या पाठिंबा पण दिलेला आहे त्यांनी. कालच पाठिंबा दिला आणि कालच बोलणं झालं त्यांचं का ते प्रकाश आंबेडकर साहेबांचे पंच्याण्णव टक्का सीट त्यांचे येतील, हे माझी आत्मविश्वास आहे. कारण की भाजप सरकारमध्ये पाच पाच कामं भाजप सरकारचं दाखवा बरं एखादं, पाच कामं फक्त का त्यांनी चांगले कामं केलं दोन हजार चौदापासून. आरोग्य आरोग्याच्या जागा आरोग्याच्या जागा जळगाव जिल्ह्यामध्ये पाच हजार पाचशे छप्पन जागा आहेत दादा, एक जागा भरली नाही नर्सिंगच्या. दुसरी गोष्ट, तुम्ही बावीस वर्षानंतर मुलगाचं शिक्षण कंप्लीट होऊन जातं, त्याला कमीत कमी चोवीसमध्ये नोकरी पाहिजे. दोन हजार चौदापासून तर आत्तापर्यंत मला सांगा तुमचा मुलगा लागला का नाही? का दोन हजार चौदानंतर तुमच्या जागाच निघाल्या नाही. आता तुम्ही जागा का काढल्या? कारण तुमचं आता वोटिंग आहे, तुम्ही तोंडात हाडूक देणार आहे आमच्या की ही गुल्फी घ्या, याला चुकत बसा, आता जागा निघाल्यात अप्लाय करतो. एक हजार रुपये तुमचा ओबीसी बांधवला, एस सी कॅटेगरीवाला नऊशे रुपये, हे फॉर्म भरता, येण्या जाण्याचा खर्च कोण करेल? तो आम्हीच केला ना, आमचा मुलगा आहे तर मी मी करणार आहे, बरोबर आहे का नाही? मोदी सरकारने काही केलं? अजिबात नाही. मग मला सांगा तुम्ही हे फसवेगिरी बंद करा आता. आणि फक्त मला पब्लिकला एकच सांगायचं आहे, तुम्ही बहुजन आघाडीशिवाय तुम्ही तुम्हाला पर्याय नाही. कारण मोदी सरकारने भरपूर केलं, आता बहुत झाला अभी मोदी सरकार, चल जाओ तुम उधर गुजरात में, बहुत हो गया अभी. आता एकच पर्याय आहे प्रका प्रकाश आंबेडकर साहेब, बस दुसरं काही नाही. कारण आमच्या रिक्षावाल्यांचं एकच मरण झालेलं आहे. मला सांगा तुम्ही लॉकडाऊनमध्ये इथं सरकार कोणाचं होतं ते I don't care, मला माहीत नाही, मला माहिती आहे तर मी सांगणार नाही. कोणी एक आम्हाला विचारलं नाही एक दाणा घ्या भो, हे पावशेर दा डाळ आहे का पाव पावशेर चना डाळ आहे, हे घ्या तुम्ही, असं कोणी सांगितलं नाही आम्हाला. त्याच्यामुळे जनधन योजना का शंभर रुपया खाता खोलाले शंभर रुपये लागत होते, आपल्या एकशे करोड रुपयाचा त्याचा बेनिफिट त्याला भेटला, आम्हाला काय भेटलं? हां, आम्हाला काय भेटलं नाही साहेब. आता त्यांना एकच निरोप द्या आमचा, तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला त्यांना कळकळीने विनंती करा. ते आमच्या बंधूंनी सांगितलं का पंधरा वर्षामध्ये आमची रिक्षा क्रॅप होते, तसं तुम्ही भाऊ दोन वर्ष तीन वर्ष काढा आणि तुम्ही घरी बसा. दादा नवीन पोराला चान्स द्या, कोणीतरी गरीब पोरगा असेल तो तरी बनल आणि तो तरी आमचा वाली होईल. आमचा वाली कोणी नाही दादा, आमचा मायबाप कोणी नाही आहे रिक्षावाल्याचे, ना जळगावमध्ये ना पुरा महाराष्ट्रामध्ये. आम्हाला जे करायचं असेल ते आम्हाला स्वतः करावं लागतं. काल आमची गाडी ठोकली गेली, त्याला खर्च काही सरकार देणार नाही आहे, ते आम्हालाच खर्च करावा लागणार आहे. त्याच्यामुळे अब बहुत हो गया सरकार, अब तुम चल जाओ. अभी बस एकच पर्याय आहे तर प्रकाश आंबेडकर साहेब, दुसरा कोणता पर्याय नाही आहे. कारण की त्या तो एकमेव माणूस असा आहे की तो गरिबीला धरून चालणारा माणूस आहे, दुसरा कोणी चालणारा नाही आहे. कारण आता जरांगे पाटला साहेबांना त्यांनी पाठिंबा दिला. सगळ्यात पहिला जर माणूस गेला असेल त्यांच्याजवळ तर प्रकाश आंबेडकर साहेब गेले होते, कोणी गेलं नाही. नंतर सब गए नहीं, प्रकाश आंबेडकर साहब गया तो फिर आपने को भी जाना पड़ेगा, ये बात गलत है. जरांगे पाटील साहेबांनी ते मान्य केलेलं आहे का मला जर कोणी साथ दिली असेल प पहिल्यांदा तर प्रकाश प्रकाश आंबेडकर साहेबांनी दिली, मग कोणी दिलेली नाही आहे. धन्यवाद.